पावसामुळे मध्य आणि पश्चिम रेल्वे सेवेवरती परिणाम लोकल सेवा पाच ते से दहा मिनिटं उशिराना रविवारी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा कोकणातही मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी पंढरपूर दौऱ्यावर आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीसह पाहणी दौरा डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार प्रचार प्रचारसभेमध्ये गोळीबार दोन हल्लेखोर जागीच ठार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील हल्ल्यामुळे चिंतेत ट्रम्प यांच्यावरील हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून निषेध पूजा खेडकरची गाडी पुणे पोलिसांच्या ताब्यात पूजाच्या बंगल्यावरून गाडी केली जप्त गाडीवर लावला होता लाल दिवा मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती रविवारी मेगाब्लॉक अभियांत्रिकी कामामुळे मेगाब्लॉक पश्चिम रेल्वेवरती मेगाब्लॉक नाही